रात्रीचे 1:13, पुणे शहर शांत झोपलं होतं, पण शास्त्री रोडवर मात्र हजारो स्वप्नांचा आक्रोश सुरू होता. भावी अधिकारी होण्याचं स्वप्न पाहणारे विद्यार्थी गुन्हेगारांसारखे रस्त्यावर का उतरले? ही 5 कारणं ऐकली तर तुमच्याही पायाखालची जमीन सरकेल. MPSC हे फक्त 4 अक्षरे नाव नाहीये, तर महाराष्ट्रातील लाखो तरुणांच्या जगण्या मरण्याचा प्रश्न आहे. खेड्यापाड्यातून, शेतकरी कुटुंबातून आलेली पोरं पुण्यात येऊन अधिकारी होण्याचं स्वप्न पाहतात, पण जेव्हा हेच स्वप्न प्रशासनाच्या एका चुकीमुळे तुटतं तेव्हा काय होतं? 1 जानेवारी रोजी पुण्यात जे घडलं ते फक्त आंदोलन नव्हतं, तर तो एका संतापाचा उद्रेक होता. MPSC गट ब परीक्षेच्या जाहिरातीवरून निर्माण झालेला गोंधळ आता रस्त्यावर आला आहे. नेमकं काय घडलं त्या रात्री आणि का हे विद्यार्थी एवढ्या टोकाचं पाऊल उचलत आहेत? आजच्या व्हिडिओमध्ये आपण या घटनेची 5 अत्यंत धक्कादायक आणि महत्त्वाची कारणे सविस्तर समजून घेणार आहोत. जर तुम्ही विद्यार्थी असाल किंवा एका विद्यार्थ्याचे पालक, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी नील सोनार, तुम्ही पाहत आहात bolmh. सर्वात पहिलं आणि महत्त्वाचं कारण म्हणजे सहनशीलतेचा अंत. कल्पना करा मित्रांनो, पुण्यात कडाक्याची थंडी आहे, रात्रीचे 1 वाजून गेलेत, अभ्यासिकेत बसून पुस्तकात डोकं खुपसून बसवण्याची ही वेळ. पण पुण्याच्या शास्त्री रोडवर चित्र वेगळं होतं. विद्यार्थी रस्त्यावर ठाण मांडून बसले होते. हे नियोजनबद्ध किंवा ठरवून केलेलं राजकीय आंदोलन नव्हतं, ही एक हताशेची किंकाळी होती. जेव्हा माणसाचे सगळे दरवाजे बंद होतात तेव्हा तो रस्त्यावर येतो. या विद्यार्थ्यांनी हे टोकाचं पाऊल का उचललं? कारण गेल्या 6 महिन्यांपासून त्यांच्या मनातला असंतोष खदखदत होता. रात्री 1:13 झालेला हा एल्गार प्रशासनाला जागी करण्यासाठी होता. पण या असंतोषाची ठिणगी नक्की पडली कुठे? दुसरं आणि सर्वात तांत्रिक कारण नीट लक्ष देऊन ऐका. MPSC तर्फे 4 जानेवारीला महाराष्ट्र गट ब अराजपत्रित सेवा संयुक्त पूर्व परीक्षा 2025 होणार आहे. पण गंमत बघा, या परीक्षेची जाहिरात तब्बल 7 महिने उशिरा प्रसिद्ध झाली. आता तुम्ही म्हणाल, जाऊ द्या ना, जाहिरात आली ना, मग अडचण काय? अडचण ही आहे मित्रांनो की जाहिरात उशिरा आल्यामुळे आयोगाने वय मोजण्याची तारीख म्हणजेच कट ऑफ डेट 1 नोव्हेंबर 2025 अशी ठरवली होती. याचा अर्थ काय होतो माहितीये? प्रशासनाच्या दिरंगाईमुळे जाहिरात उशिरा आली, पण वयोमर्यादा मात्र पुढे ढकलली गेली. जे विद्यार्थी आज पात्र होते त्या तारखेमुळे वयोमर्यादा संपलेले किंवा एज बार ठरवले गेले. विचार करा, ज्या विद्यार्थ्यांनी 4-5 वर्षे अभ्यास केला, ज्याची शेवटची संधी होती, त्याला अचानक कळतं की प्रशासनाच्या उशिरामुळे तो आता परीक्षा देऊ शकत नाही. ही चूक विद्यार्थ्यांची आहे का? नाही. म्हणूनच विद्यार्थ्यांची मागणी साधी आणि सरळ आहे. झालेला उशीर लक्षात घेऊन वयोमर्यादा 1 वर्षाने वाढवा किंवा वय मोजण्याची तारीख जी होती ती करा. न्याय हक्काचा आहे, भीक नाही. तिसरं कारण म्हणजे स्वाधीनता आणि उपेक्षा.
हे विद्यार्थी काल रात्री म्हणजेच 1 जानेवारी रोजी अचानक उठून रस्त्यावर आले नाही. प्रहार जनशक्ती पक्षाचे बच्चू कडू यांनी सांगितल्यानुसार गेल्या 6 महिन्यांपासून हे विद्यार्थी अत्यंत शांततेने आणि कायदेशीर मार्गाने लढा देत होते. तुम्हाला ऐकून धक्का बसेल, त्यांनी 1-2 नव्हे तर 80 पेक्षा जास्त लोकप्रतिनिधींना आणि आमदारांना निवेदने दिली. 80 आमदार म्हणजे जवळपास विधानसभेचा एक मोठा भाग. पण दुर्दैवाने सरकारकडून प्रतिसाद का मिळाला? 0. जेव्हा शब्दांना किंमत नाही तेव्हा आरडाओरडा करावाच लागतो. आणि इथेच येतं चौथं कारण, राजकीय हस्तक्षेप आणि आक्रमक भूमिका. आता या लढ्यात प्रहारचे बच्चू कडू उतरले आहेत. त्यांनी स्पष्ट शब्दात सरकारला इशारा दिलाय. ते म्हणाले, सरकारने तत्काळ न्याय द्यावा, अन्यथा मी स्वतः विद्यार्थ्यांसोबत आंदोलनात उतरून न्याय मिळेपर्यंत हटणार नाही. त्यांनी सोशल मीडियावर #PSI वयवाढ 1 वर्ष GR hashtag trend केलाय. जेव्हा एखादा मोठा नेता रस्त्यावर उतरण्याची भाषा करतो तेव्हा विषयाचं गांभीर्य वाढतं. आणि शेवटचं पाचवं कारण, ज्याने 1 जानेवारीच्या रात्रीला नाट्यमय वळण दिलं, कायद्याचा पेच आणि आचारसंहिता. मित्रांनो, सध्या निवडणुकांची आचारसंहिता लागू आहे. अशा वेळी जमावबंदी असते, आंदोलन करायला परवानगी नसते. इथे एक विचित्र विरोधाभास निर्माण झालाय. जे विद्यार्थी भविष्यात पोलीस अधिकारी म्हणजेच PSI होऊन कायदा रक्षण करण्याचं स्वप्न पाहत आहेत, त्यांनाच पोलिसांनी कायद्याचा बडगा दाखवून रस्त्यावरून हटवलं आहे. पोलिसांची बाजू ही बरोबर आहे, त्यांना नियम पाळावे लागतात, पण विद्यार्थ्यांची बाजू त्याहून करुण आहे. एका बाजूला आचारसंहितेचा कायदा आणि दुसऱ्या बाजूला आयुष्य उद्ध्वस्त होण्याची भीती. या दोन पाट्यात विद्यार्थी भरडला गेलाय. DCP Rawale यांनी शांततापूर्ण मार्ग काढण्याचं आश्वासन दिलंय, पण प्रश्न अजूनही सुटलेला नाही. तर मित्रांनो, हे होते ते 5 मुख्य मुद्दे. पुण्यातील हे आंदोलन फक्त एका वयोमर्यादाचा प्रश्न नाहीये, हा प्रश्न आहे व्यवस्थेच्या असंवेदनशीलतेचा. एका प्रशासकीय चुकीची शिक्षा हजारो तरुणांनी का भोगायची? त्यांची वर्षभराची मेहनत एका रात्रीत मातीमोल का व्हायची? तुम्हाला काय वाटतं, विद्यार्थ्याची वयवाढीची मागणी योग्य आहे का? आणि सरकारने यावर तातडीने काय निर्णय घेतला पाहिजे? तुमचे मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओंसाठी सबस्क्राईब करा bolmh आपल्या यूट्यूब चॅनलला. धन्यवाद.